मिरजमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. घराची ओढ लागलेल्या ऊसतोड कामगारांच्या कुटुंबाला नियतीने घरी पोचण्याआधीच घाला घातलाय. काल पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून गावी निघालेल्या ऊसतोड कामगाराच्या दुचाकीला बोलेरो या गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मिरजजवळील भोसे या गावी घडली आहे. पोटाची खळगी भरायला आपलं गाव सोडून संपूर्ण कुटुंबासह सुरेश युवराज शिंदे वय एकोणतीस आणि त्याची पत्नी संजना सुरेश शिंदे वय सत्तावीस आणि त्यांचा एक वर्षाचा मुलगा ज्ञानेश्वर, तिघेही राहणार खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, हे इतर सहकाऱ्यासोबत ऊसतोडीसाठी कर्नाटकच्या बेडग्याळ या गावी आले होते. मात्र कारखान्याचा पट्टा पडला आणि काम संपले. त्यामुळे सगळे सहकारी काल ट्रकमधून आपापल्या गावी जाऊ लागले. परंतु सुरेश शिंदे याच्याकडे दुचाकी वाहन असल्याने तो सगळ्याच्या पाठीमागून गावी निघाला. त्यांनी मिरज सोडलं आणि पहाटे तीन वाजता भोसे गावाजवळ आले. मात्र पाठीमागून काळ बनून बोलेरो गाडी वेगात आली आणि अचानक मागून जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. ग्रामस्थांनी मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र काळाने तिघांनाही हिरावून घेतले.